महाराष्ट्रावर चक्रीवादळाचं मोठं संकट. गेल्या वीस वर्षातील सगळ्यात मोठं चक्रीवादळ महाराष्ट्रावर धडकणार, दहा जिल्ह्यात प्रचंड नुकसान. एक वादळ जे बंगालच्या उपसागरात निर्माण झालंय, पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दिशेने प्रचंड वेगाने त्याची आगी कुसूत आहे. भारतीय हवामान खात्याने याबद्दल रेड अलर्ट दिला आहे. गेल्या वीस वर्षातील सर्वात मोठं चक्रीवादळ आहे, त्यामुळे आता प्रत्येक नागरिकाने सतर्क राहण्याचा सूचना प्रशासनाने सांगितलेला आहे. सरकारने अर्जंट आदेश जारी केला आहे. या चक्रीवादळाचा फटका महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांना सर्वाधिक बसणार आहे. राज्य शासनाने तीन तारखा जाहीर केलेल्या आहेत. या तीन तारखांना राज्यभरात सर्वाधिक नुकसान होण्याची शक्यता. प्रशासनाने सर्व नागरिकांना, विशेषतः शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आणि सुरक्षिततेच्या सूचनांचं पालन करण्याचा आवाहन केलंय. राज्यात ठिकठिकाणी आपत्कालीन परिस्थितीची सूचना देण्यात आलेली आहे. सरकारकडून आपत्कालीन परिस्थितीत करणाऱ्या उपाययोजना सुरू करण्यात आलेल्या आहे. या वादळाच्या पार्श्वभूमीवर अनेक उपाययोजना जाहीर केल्या, त्यामुळे तुम्हाला या संकटाचा सामना हा करावाच लागेल. यासाठी कोणत्या त्या तीन तारखा आहेत ज्या तारखांना सर्वाधिक नुकसान होण्याची शक्यता आहे आणि कोणते तर दहा जिल्हे आहेत की जिथे प्रचंड नुकसान होणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. हे चक्रीवादळ कसे असेल, कोणत्या दहा जिल्ह्यावर याचा परिणाम होईल आणि तुम्ही स्वतःचा बचाव कसा करायचा आहे, राज्य सरकारने काय सूचना नागरिकांसाठी दिलेल्या आहे, संपूर्ण सविस्तर दोन मिनिट हा व्हिडिओ पहा. चक्रीवादळ हे शक्ती नावाचं चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार झालेलं आहे. समुद्राच्या पृष्ठभागावरील तापमान वाढीमुळं कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय आणि त्यातून हे महाभयंकर वीस वर्षातलं सगळ्यात मोठं वादळ निर्माण झालंय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार या वादळाची तीव्रता पुढील तीन तारखांना ज्या तारखा दिल्यात, ज्या मे मधल्याच आहेत, ज्या तारखांना सर्वाधिक तीव्रता होईल. या चक्रीवादळामुळे जवळपास सत्तर ते शंभर किलोमीटर प्रति ताशी वेगाने वादळी वारी वाहू लागतील. शेतीचं मोठं नुकसान होईल, नद्या नाली यांना पूर येण्याचा धोका. तर याबाबत ज्यांची घर पत्र्याची आहेत, कच्ची घरं आहेत, तर त्यांची पत्रे उडून जातील, घराची छपर उडून जातील, विजेचे खांब मोडू शकतात, झाडे उन्मळून पडू शकतात. समुद्राची परिस्थिती खवळलेली असणार आहे. चक्रीवादळामुळे समुद्रात मोठ्या लाटा निर्माण होतील. मासेमारी करणाऱ्या लोकांना यामुळे धोका निर्माण होतोय. प्रशासनाने सर्व मासेमारांना किनाऱ्यावर परतण्याचे आदेश दिले. वीज पडण्याचा मोठा धोका. चक्रीवादळात विजेचा कडकडाट मोठ्या प्रमाणात होतो. यामुळे माणसं तसेच जनावरांना तसेच शेतकऱ्यांना मोठं नुकसान होणार. मागील काही वर्षात चक्रीवादळाचा इतिहास पाहिला तर या संकटाचं गांभीर्य लक्षात येईल. वीस वर्षातलं सगळ्यात मोठं वादळ तीन तारखांना होणार, दहा जिल्ह्यात मोठं नुकसान. कोणत्या तीन तारखा आणि दहा जिल्हे लगेच पाहून घ्या. दोन हजार एकोणीसमध्ये असंच एक वादळ आलं ज्याचं नाव होतं फनी.
फणी चक्रीवादळाने ओडिसामध्ये प्रचंड नुकसान केलं. हजारो झाडे उन्मळून पडली, घरे उद्ध्वस्त झाली, शेतीचंही मोठं नुकसान झालं. दोन हजार वीसमध्ये अमफान नावाचं चक्रीवादळ पश्चिम बंगाल आणि बांगलादेशामध्ये त्याने हाकार नाचवला होता. या वादळामुळे सुमारे तेरा लाख घरं आणि पिकांचं नुकसान झालं होतं. पुढचं वादळ आलं दोन हजार एकवीसमध्ये, याला यास चक्रीवादळ म्हटलं होतं, ज्याने ओडिसा आणि बंगालच्या किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणात नासधूस विनाश केला होता. या सर्व उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल की चक्रीवादळाचं संकट किती भयंकर असू शकतं. पण यावेळेसच चक्रीवादळ हे गेल्या वीस वर्षातील सगळ्यात मोठं आहे. यापूर्वी तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस आणि वादळाने नुकसान केलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये कोकणात केर नावाचं वादळ आलं, ज्यामध्ये रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात शेतीचं नुकसान झालं होतं. शेतकऱ्याला लाखो रुपयाचा फटका बसला होता. आता याच पार्श्वभूमीवर आता लगेचच शक्तिवादळही त्या ठिकाणी येणार आहे. याला हलक्यात घेऊ नका. प्रशासनाने काही महत्त्वाच्या सूचना जारी केल्या आहेत. बघा, प्रशासन म्हणते पहिली सूचना, विजांपासून सावध राहा. कुठेही वीज चमकत असेल, आसपास विजा चमकत असेल तर घरातून बाहेर पडू नका. शेतात जायचं असेल तर जाऊ नका. काही खरेदी करायला जायचं तर अजिबात घराबाहेर पडू नका. मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूचा वापर टाळा. जर तुम्ही त्या ठिकाणी बाहेर असाल आणि विजेचं वातावरण जर निर्माण झालं, विजा कडकडत असतील, तर त्यावेळेस मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक वापराचा जो वापर आहे तो टाळून टाका. सुरक्षित ठिकाणी राहा. वादळी वाऱ्यामुळे झाडे आणि कमकुवत जी घर आहेत ती कोसळण्याची शक्यता आहे. अनावश्यक प्रवास टाळा. तुम्ही जर किनारी भागात राहत असाल तर घरातील महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही गॅस वापरत असाल, गॅस सिलेंडरचे कनेक्शन असतील, विजेची उपकरणे असतील, मोबाईल चार्ज करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळे अपडेट्स मिळत राहतील. पहा, चक्रीवादळाची अद्ययावत माहिती आलेली आहे. हवामान खात्याच्या वेबसाईटवर तुम्ही नजर ठेवा. मौसम दामिनी किंवा एन ओ एसच्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला वादळाची दिशा कशी असेल, वेग कसा असेल याची माहिती मिळत राहील. आप फोनवर विश्वास ठेवू नका, त्या पसरू नका. आता चक्रीवादळाचा जो सर्वाधिक फटका आहे, शक्ती चक्रवात सर्वाधिक फटका जो आहे तो कोणत्या जिल्ह्याला बसणार आहे? भारतीय हवामान खात्याने कोणत्या दहा जिल्ह्यांची नाव घेतलेली आहेत, कोणत्या दहा जिल्ह्यात अलर्ट जारी केलेला आहे, शेतकऱ्यांसाठी कोणत्या विशेष सूचना असणार आहे, तुमच्या शेतातील पिकं कशी वाचवायची आहेत, तुम्ही कसं सुरक्षित राहायचं आहे, कसं करायचं आहे, जनावरे जर तुमच्याकडे असतील तर ती कशी सुरक्षित ठिकाणी हलवायचे आहेत, शेतकऱ्यांनाही विशिष्ट सूचना दिली आहे. पहा, हा निसर्ग जो आहे तो कोणालाच ओळखत नाही. तुमची परिस्थिती किती चांगली आहे, तुमची परिस्थिती किती वाईट आहे, तुमच्या खिशात किती पैसा आहे, टोके पैसे नाही. निसर्ग आपलं कामच करत असतो. तो जर त्या ठिकाणी नुकसान करायला आला तर तो नुकसानच करून जात असतो. त्यामुळे आपण सजग राहणं गरजेचं आहे.
आपण जर तयार असलो तर आपण नक्कीच या संकटातून स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला वाचू शकतो. योग्य वेळी योग्य कृती केल्यास जीवित आणि वित्तहानी टाळू शकतो. त्यामुळे प्रशासनाच्या सूचनेचे काटेकोरपणे पालन करा. स्थानिक प्रशासनाशी संपर्क राहा, सतर्क राहा, कारण की दहा जिल्ह्यात मोठा अलर्ट देण्यात आलेला आहे. बऱ्याच वेळा नागरिक काय करतात की ठीक आहे, वादळ आलत आलं, दरवर्षी येत असतं, तेव्हा आपल्याला मागच्या वर्षी काही नाही झालं म्हणून आता काही होणार नाही. तर अजिबात या भ्रमात राहू नका, कारण की ह्या वर्षीच वादळ हे खूप भयंकर आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तर त्या ठिकाणी पहा, पण तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून ही माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचवेल. आणि अशाच अपडेट ज्या आहेत त्या तुम्हाला मिळत राहण्यासाठी सबस्क्राईब करा. आता कोणते दहा जिल्हे आहेत लक्षपूर्वक पहा. कोणते दहा जिल्हे आहेत, कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जो आहे तो फटका बसणार आहे. आधी दहा जिल्ह्यांची यादी आपण लक्षपूर्वक पाहूयात आणि त्यानंतर कोणत्या त्या तीन तारखा आहेत, तारखा देखील दिलेल्या आहेत. आता दहा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान होण्याची शक्यता आहे, तिथे रेड अलर्ट तर आत्ताच जारी केलेला आहे. जे स्थानिक प्रशासन आहे, पोलीस खाता असेल, अग्निशमन खाता असेल, त्याबरोबर आपत्कालीन परिस्थितीत काम करणार जे खात असेल तर तिथे अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणचे पालकमंत्री असतील, जिल्हा प्रशासन असेल, तालुका प्रशासन असेल, गाव पातळीवरचं प्रशासन असेल, तर त्यांना सर्व सूचना दिलेल्या आहेत. आता तुम्ही लगेच पाहून घ्यायचं आहे की तुमचा जिल्हा याच्यात आहे का आणि कोणत्या तीन तारखाला त्या ठिकाणी हे करायचं आहे. आता पहा, चक्रीवादळाचा सर्वाधिक फटका जो असणार आहे पहा, तर तो बसणार आहे दहा जिल्ह्याला. भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. आता हे जिल्हे आहेत पहा, मुंबई, आता मुंबई शहर असेल, मुंबई उपनगर असेल, मुंबई शहर जिल्हा असेल, तर या जिल्ह्यातल्या नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. पुढचा जिल्हा आहे पहा ठाणे जिल्हा, किनारपट्टी लगतचा दुसरा जिल्हा आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यामध्ये देखील आता सतर्क राहणं गरजेचं आहे. रायगड जिल्हा, रायगड जिल्हा दोन हजार एकोणवीसमध्ये एकवीसमध्ये मोठं नुकसान झालं होतं. आता त्याच धर्तीवर कदाचित नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही सतर्क राहा. पुढचा जिल्हा आहे पहा रत्नागिरी जिल्हा, किनारपट्टी लगतचा रत्नागिरी जिल्हा. यामध्ये भयंकर लाटा उसळून वादळी वाऱ्यासह जोरदार अतिप्रचंड पावसाची शक्यता तिथे वर्तवण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा आहे बघा, यामध्येही मोठ्या प्रमाणात पाऊस होऊ शकतो. पालघर जिल्हा, पालघर जिल्ह्यामध्ये देखील सतर्क राहायचं आहे. त्यानंतर इकडे पुणे विभागातील सातारा आहे, सातारा जिल्ह्यामध्ये देखील सतर्कतेचा इथं इशारा दिलेला आहे. सांगली जिल्हा आहे पुणे विभागातील, त्यानंतर कोल्हापूर जिल्हा आहे आणि पुणे आहे. तर हे दहा जिल्हे आहेत ज्यामध्ये काय होणार आहे, अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर वादळी वारे होईल.
आणि किनारपट्टी लगतच्या जिल्ह्यांना समुद्राच्या लाटांचा मोठा धोका आहे. विशेषतः कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक धोका आहे, कारण की हे भाग किनारपट्टीवर आहेत. आता या भागामध्ये विशेषतः कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडणार आहे. संकटकाशाच्या मदतीचे येणार नद्या, नाल्यांना पूर येणार, वादळी वार, ताशी नाईन्टी ते दहा झिरो किलोमीटर प्रति आवरच्या तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता, झाडे उन्मळून पडू शकतात, विजेचे खांब उडू शकतात, घराची छपरे उडू शकतात. अशा प्रकारची संकटे आता येणार आहेत. आता तारखा कशा पद्धतीने दिलेल्या आहेत, तारखाविषयी आता एकदा माहिती घेऊयात. समुद्राच्या पृष्ठभागावर एक तापमान वाढते. आता हे वादळ जे आहे.